नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
नक्षलवाद संपल्याचा दावा, तरीही जनसुरक्षा विधेयक कोणासाठी? आमदार विनोद निकोले यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सवाल. जनसुरक्षा विधेयक हे सर्वसामान्यांच्या सुरक्षेसाठी नसून केवळ सरकारच्या सुरक्षेसाठी आहे, असा आरोप मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले यांनी केला. डहाणू येथे महाविकास आघाडीच्या पाठिंब्याने मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली या विधेयकाविरोधात आज आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या दरम्यान कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठिय्या देत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री एका बाजूला नक्षलवाद संपल्याचे सांगतात, मात्र दुसऱ्या बाजूला त्याच नक्षलवादाचा हवाला देत हे विधेयक आणतात. हा स्पष्ट विरोधाभास असल्याचे निकोले यांनी म्हटले. तसेच ज्या काही तालुक्यामध्ये नक्षलवाद आहे त्याच ठिकाणी असे कायदे लागू करावेत, संपूर्ण राज्यावर लादू नयेत, अशी मागणी त्यांनी केली.
जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत आज आपण आंदोलन केलं, काय म्हणाला?
अ, महाराष्ट्र राज्य सरकारने जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे, या विधेयक विधेयकाच्या विरोधामध्ये आज palghar जिल्ह्यामध्ये अ, प्रत्येक तालुक्यामध्ये या विधेयकाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीच्या ने ठरवल्याप्रमाणे हे रास्ता रोको आंदोलन किंवा आंदोलनही होत आहेत. त्या अनुषंगाने आज डहाणूमध्ये सर्व महाविकास आघाडीचे नेते आज आम्ही सर्व एकत्र आहोत अ, आणि या अ, विधेयकाला आम्ही प्रखरपणे विरोध करत आहोत. हा अ, जनसुरक्षा विधेयक हे जनतेच्या सुरक्षेसाठी विधेयक नसून हे सरकारच्या सुरक्षेसाठी विधेयक आहे असं आमचं सर्वांचं मत आहे. अ, हे अ, व्यक्ती स्वातंत्र्यावर ही अ, जनसुरक्षा माध्यमातून हे गदा आणण्याचं कारस्थान सुरू केलेलं आहे. अ, महाराष्ट्र सरकारने सांगितलं की हे अ, नक्षल अ, नक्षलवाद संपवण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे, परंतु आमचं असं म्हणणं आहे की <clears throat> U A P A आणि मकोकासारखे हे मजबूत कायदे हा नक्षलवाद संपवण्यासाठी असताना सुद्धा आणि मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये जेव्हा हे बिल अ, मांडलं त्यावेळेस त्यांनी हा उल्लेख केला की हा नक्षलवाद आता काही फार अ, महारा म्हणजे फारशा जिल्ह्यामध्ये नाही, एक दोन तीन जिल्ह्यांमध्ये, दोन तीन तालुक्यांमध्ये आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जर दोन तीन तालुक्यापुरते मर्यादित आहे तर तुम्ही तेवढ्यापुरतीच ते बिल आणलं पाहिजे होतं, संपूर्ण महाराष्ट्रासाठी हे बिल आणण्याची काही आवश्यकता नव्हती. अ, आज अ, वाढती महागाई आहे, बेरोजगारी आहे, आज मुलांचे शिक्षण, शिक्षणाचे बाजारीकरण या सर्व समस्या आहेत आणि या समस्यावर संविधानाने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे शांततेच्या मार्गातून आंदोलन करून हे, अ, जे काही आमचे अधिकार आहेत हे मिळवून घेण्यासाठी हा आमचा जो एकमेव जो आमचा पर्याय आहे, एक जे एकमेव जो आमचा मार्ग आहे, हा मार्ग बंद करण्याचे कारस्थान या जनसुरक्षा विधेयकातून या महाराष्ट्र सरकारने आणलेला आहे आणि म्हणून महा-, महाविकास आघाडीच्या वतीने या विधेयकाला आम्ही विरोध करतो. आणि हे विधेयक जोपर्यंत हे महाराष्ट्राचं सरकार जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालू राहणार, यापुढे ते अतितीव्र होईल हे आंदोलन, असं या ठिकाणी मला, अ, नमूद करायचं आहे.